नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे परिवहन महामंडळाची, पाहूया सविस्तर.
पंढरपूरची आषाढी यात्रा अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपूरला जात असतात. या भाविकांच्या सोयीसाठी नांदेड परिवहन विभागाने दोनशे तीस विशेष बस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. नांदेड परिवहन विभागात एकूण नऊ आगार आहेत. या नऊ आगारातून दोनशे तीस बसेस सोडण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तेरा जुलै ते बावीस जुलैपर्यंत या बसेस नांदेड ते पंढरपूर अशा धावणार आहेत. नांदेड परिवहन विभागाने तयारी पूर्ण केली असून यासाठी कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. एखाद्या गावातून चाळीस प्रवासी मिळाल्यास त्या प्रवाशांसाठी देखील बस उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती नांदेड परिवहन विभागाचे विभागीय नियंत्रक चंद्रकांत वडस्कर यांनी ही माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
अ, दरवर्षी आषाढी यात्रे अ, करिता नांदेड विभागाकडून बसेस पुरवल्या जातात. एस टी महामंडळाच्या वतीने पंढरपूर यात्रेकरिता अ, मोठ्या प्रमाणात बसेसचे नियोजन केले जाते. त्याकरिता नांदेड विभागाच्या दोनशे तीस बसेसचं नियोजन अ, दिनांक तेरा सात चोवीसपासून तर बावीस सात चोवीसपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नांदेड विभागामध्ये नऊ आगार आहेत. त्या नऊ आगारांना प्रत्येक आगारनिहाय बसेसची संख्या किंवा बसेसचं नियोजन त्यांना देण्यात आलेलं आहे. अशा एकूण दोनशे तीस बसेसचं नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये ह्या सर्व बसेस एकाच दिवशी जाणार नाहीत, तर दिनांक तेरापासून यात्रेला सुरुवात होते आहे. ज्या ज्या आगारामध्ये चाळीस लोक प्रवासी जर मिळाले एका गावातून, तर त्या गावातून सुद्धा आम्ही एक डायरेक्ट बस आम्ही देत आहोत. तशी आगार व्यवस्थापकांना आम्ही सूचना केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने प्रत्येक आगारातून कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. तर कर्मचारी वर्ग आपण तिथे पाठवत आहोत आणि सर्व प्रवाशांची सोय करण्याकरिता आणि सर्व प्रवाशांना योग्य पद्धतीने वाहतूक करण्याकरिता या सर्व बसेसचं नियोजन केलेलं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने प्रवासी वर्ग तिथे असतो. त्याकरिता ह्या सर्व दोनशे तीस बसेस आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी तिथे राहतील याचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे.
Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.